जिल्हा परिषद कन्या प्रशाला आखाडा बाळापूर येथे विद्यार्थ्यांची आनंदनगरी उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद कन्या प्रशाला आखाडा बाळापूर येथे दिनांक 10 रोजी विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेली आनंदनगरी उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रमाचं उद्घाटन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून शेवाळा केंद्राचे केंद्रप्रमुख ढोले सर व शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यशवंत पंडित यांच्या हस्ते संपन्न झाले. विद्यार्थ्यांमध्ये व्यवहारिक ज्ञान व्हावे, त्यांना पैशाचा हिशोब लक्षात यावा व व्यवहाराचे ज्ञान व्हावे या उद्देशाने आनंदनगरीचं आयोजन असल्याचं शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक राजकुमार नरवाडे यांनी सांगितलं. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती शिक्षक तज्ज्ञ सदस्य आनंदकुमार पंडित, गोपाल बोधणकर, रमा इंगोले, अनिल जोगदंड, संजय पुंडे यांच्यासह पालक अनिल सूर्यवंशी, सखाराम शिंदे, अविनाश पंडित उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेचे श्रीखंडे सर, देवकते सर, फड सर, सावंत सर, कट्टा सर, खिल्लारे मॅडम, शेळके मॅडम आदी शिक्षकांनी परिश्रम घेतले. N मराठी न्यूज करिता उपसंपादक आनंदकुमार पंडित.